धूम तक का धूम तक का का तक तक का का तक धूम तक का का तक।
और वो जो लाल वाला बटन है उसमें भूकंप लेके आओ या फिर भूचाल, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल Harshad Creation एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो सॉरी, खूप दिवसांनी व्हिडिओ येतोय, त्यासाठी मनापासून सॉरी म्हणतो. तर मित्रांनो जो काही व्हिडिओ आपण TRANDING song बनवलेला आहे, व्हिडिओ एकदम जबरदस्त झालेलाच आहे. सर्वांनी व्हिडिओ लाईक करायचं आहे. चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवरती सेट करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओला जो काय आपण मटेरियल यूज केले ते सर्व मटेरियल तुम्हाला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये खाली मी ऑल मटेरियल डाउनलोड लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती जाऊन तुम्ही सर्व मटेरियलची काय आहे अगदी इझीमध्ये डाउनलोड करून घेऊ शकताय. तसेच मी तुम्हाला खाली टेलिग्राम चॅनलची लिंक पण दिलेली आहे, तर तिथं जाऊन आपलं टेलिग्राम चॅनल जे आहे ते तुम्हाला तिथे जॉईन करून घ्यायचे, कारण की टेलिग्रामवरती मी तुम्हाला डेली मटेरियल सोबतच विदाऊट वॉटरमार्क ॲप्लिकेशन मी तुम्हाला आपल्या टेलिग्रामवरती देत असतो. तर लगेच जाऊन आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. तर मित्रांनो तसेच मी तुम्हाला खाली आपल्या इंस्टाग्रामची लिंक पण दिलेली आहे, तर जाऊन आपल्या इंस्टाग्रामला पण फॉलो करून घ्या, कारण की आपले जे काही डेली अपडेट असतात ते मी तुम्हाला आपल्या इंस्टाग्रामवरती देत असतो. तर लगेच जावा आपलं इंस्टाग्राम पण फॉलो करून घ्या. तर मित्रांनो चला जरा ही न वेळ घालवता आपण आपल्या आजच्या ह्या व्हिडिओला सुरुवात करून घेऊया. तर मित्रांनो मी माझ्या अलाइट मोशनच्या मेन इंटरफेसवरती आलेलो आहे, जी काय तुम्हाला बीटमार्क प्रिसेट आणि शेक इफेक्ट प्रिसेटचे लिंक दिलेले आहेत, ह्या दोन त्या लिंकवरती जाऊन दोन्ही प्रिसेट तुम्हाला इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत अलाइट मोशनमध्ये. आता जी काय तुम्हाला बीटमार्क प्रिसेट दिलेली आहे त्यात ती तुम्हाला ओपन करून घ्यायची. तर मित्रांनो आता बीटमार्कमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस बघायला भेटणार आहे. बघू शकता मित्रांनो, जस्ट मित्रांनो आता जो काही व्हिडिओ एकदम इझी झालेला आहे. सुरुवातीला यायचे बघू शकता दोन पॉईंट तेवीस सेकंदापाशी यायचे, इथं आल्याच्या नंतर प्लसवरती क्लिक करायचे, मीडियामध्ये यायचे, जो काही मटेरियलचा फोल्डर असेल ते तुम्हाला इथे ओपन करून घ्यायचे. तर मी जे काय मटेरियलचा फोल्डर आहे अशा टाईपमध्ये मी तुम्हाला आजचं जे काय मटेरियल आहे अशा टाईपमध्ये मी तुम्हाला प्रोव्हाइड करून दिलेले आहे. तर मित्रांनो जे काय तुम्हाला व्हिडिओमध्ये आज इमेजेस यूज करायचे असतील, मी जे काय मटेरियलमध्ये इमेजेस दिले ते पण तुम्ही व्हिडिओमध्ये यूज करू शकताय, किंवा तुमचे जे काही इमेजेस असतील ते तुम्ही व्हिडिओमध्ये यूज करू शकताय. तर मित्रांनो जस्ट तुम्हाला तर दोन पॉईंट तेवीस सेकंदाच्या बीटवरती आल्याच्या नंतर प्लसवरती क्लिक करायचे, मीडियामध्ये येऊन जायचे, जे काही इमेजेस असतील तुम्हाला एक एक करून बीटमध्ये ॲड करून घ्यायचे. तर बघू शकता जो काही इमेज तुम्हाला ॲड करायचा समोरच्या बीटवरती यायचा असतो, जो काही एक्स्ट्रा पार्ट आहे कट करून वर तीन डॉटवरती टच करायचे आणि फिल कॉम्पोजिशन एरियामध्ये हा इमेज आपला बरोबर असा सेट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो बघू शकता अशा टाईपमध्ये आपला जो काही इमेज बरोबर असा स्क्रीनवरती बरोबर असा सेट झालेला आहे. तर अशा टाईपमध्ये तुम्हाला प्रत्येक बीटमध्ये इमेजेस ॲड करत जायचे शेवटपर्यंत. मित्रांनो बघू शकता डबल तुम्हाला समोरच्या बीटवरती यायचं आहे, समोरच्या बीटवरती आल्याच्या नंतर प्लसवरती क्लिक करायचे, मीडियामध्ये यायचं आहे, कुठलाही समोरचा एक इमेज ॲड करून समोरच्या बीटवरती यायचं, जो काही एक्स्ट्रा पार्ट आहे कट करायचा आहे, वर तीन डॉटवरती टच करून हाला फिल कॉम्पोजिशन एरियामध्ये सेट करून घ्यायचे. ओके, तर मित्रांनो अशा टाईपमध्ये तुम्ही इमेजेस ॲड करून घ्यायचे शेवटपर्यंत. मी इथे इमेजेस ऑलरेडी ॲड करून ठेवलेले आहेत, बघू शकताय.
तर बघू शकता मित्रांनो मी ते इमेजेस ऑलरेडी ॲड करून ठेवलेले आहेत. तुम्ही अशा टाईपमध्ये इमेजेस प्रत्येक बीटला ॲड करून घ्यायचा, शेवटपर्यंत अशा टाईपमध्ये इमेजेस ॲड करून घ्या. इमेजेस ॲड झाल्याच्या नंतर तुम्हाला तिथून बॅक यायचं आहे. बॅक आल्याच्या नंतर जो काय आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे तो तुम्हाला इथे ओपन करून घ्यायचा आहे. आता मित्रांनो शेक इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर जे काय प-, पहिले जो काही इमेज आहे त्यावरती यायचं आहे, इफेक्टमध्ये यायचं आहे, तीन डॉटवरती टच करून हा इफेक्ट कॉपी करायचा आहे. बॅक येऊन व्हिडिओमध्ये येऊन जायचं आहे. आता मित्रांनो व्हिडिओमध्ये आल्याच्या नंतर बघू शकता अशा टाईपमध्ये आपण जे काही इफेक्ट आहेत नीट समजून घ्यायचे आहेत, कुठं कुठं पेस्ट करायचे आहेत ते. तर मित्रांनो जी काय पहिला इमेज आहे म्हणजे जी काय पहिली बीट आहे आपली दोन पॉईंट तेवीस सेकंदाची तिथे येऊन जायचं. इथं आल्याच्या नंतर जो काय आपला पहिला इमेज आहे त्या इमेजला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. आता इथं पेस्ट केल्याच्या नंतर समोरचे जे काय दोन इमेजेस आहेत ते सोडून द्यायचे. त्याच्या समोरचा जो काही इमेज आहे म्हणजे पाच पॉईंट सहा सेकंदाचा, इथं येऊन आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. म्हणजे दोन इमेज सोडून तिसऱ्या इमेजला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर अशा टाईपमध्ये आपल्याला इफेक्ट पेस्ट करता यायचं समोर. आता मी जिथपर्यंत सांगतो तिथपर्यंत पेस्ट करून घ्या. तर बघू शकता इथं पेस्ट केला आहे. त्याच्यानंतर हे समोरचे दोन सोडून द्यायचे. हे दोन समोरचे इमेज सोडून जो काय सत-, सात पॉईंट सतरा सेकंदापाशी जो काही इमेज आहे त्या इमेजला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. मी टाईम सांगतोय त्या टाईमनुसार पेस्ट करून घ्या. तर समोरचे जो काही दोन इमेज सोडून जो काही नऊ पॉईंट अठ्ठावीस सेकंदाचा जो काही इमेज आहे त्या इमेजला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. इथं पेस्ट केल्याच्या नंतर त्या समोरचा जो काही इमेज आहे म्हणजे बघू शकता नऊ पॉईंट अठ्ठावीसच्या समोरचा जो काही इमेज आहे अकरा पॉईंट चार सेकंदापाशी आल्याच्या नंतर त्या पण इमेजला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. म्हणजे समजलं असेल इथं दोन इमेज जे आहेत त्या दोन्ही इमेजला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. आता इथून बॅक यायचं, शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. मित्रांनो आता शेक इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर जो काही दोन नंबरचा इमेज आहे त्यावरती यायचं, इफेक्टमध्ये यायचं, तीन डॉटवरती टच करून हा इफेक्ट कॉपी करायचा आहे. बॅक येऊन व्हिडिओमध्ये येऊन जायचं आहे. आता मित्रांनो व्हिडिओमध्ये आल्याच्या नंतर आता बघू शकता मी प्रोजेक्टरला लहान करून दाखवतो. जे काय आपण दोन दोन इमेजेसमध्ये सोडलेले त्या प्रत्येक दोन इमेजला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. म्हणजे बघू शकता इथं आपण पेस्ट केला आहे, चार, चार सेकंदापाशी एक केला आहे, चार पॉईंट नऊ सेकंदापाशी एक केला आहे. त्याच्या समोरचे जे काय दोन इमेज राहिलेत त्या दोन्हीला आपण पेस्ट करून घ्यायचं आहे. आता जेवढे काय दोन दोन इमेजेसमध्ये सोडलेले त्याला पेस्ट करून घेऊया. तर बघू शकता इथं केला आहे, हा ऑलरेडी पेस्ट केलेला आहे. ह्याच्यातले दोन्हीला पेस्ट करायचा राहिलेला आहे, तर ह्या दोन्हीला आपण पेस्ट करून घेऊया. इथं केल्याच्या नंतर बघू शकता आता हे समोरचे जे काय दोन आहेत ह्याला आपण पेस्ट केलेला आहे. म्हणजे बघू शकता अकरा पॉईंट चार पाशी पण से पेस्ट केलेला आहे. त्याच्या समोरचे जे काय दोन इमेजेस आपण सोडलेले आहेत छोटे छोटे बघू शकताय, ह्या दोन इमेजला आपल्याला हा पेस्ट करून घ्यायचा आहे. दोन लगातार इमेजेस आहेत मित्रांनो बघू शकताय. ह्या दोन्हीला आपण पेस्ट केल्याच्या नंतर आता बॅक यायचं आहे, शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. जो काय तीन नंबरचा इमेज आहे त्यावरती यायचं आहे, इफेक्टमध्ये यायचं आहे, तीन डॉटवरती टच करून हा इफेक्ट कॉपी करायचा आहे. बॅक येऊन व्हिडिओमध्ये येऊन जायचं आहे. आता मित्रांनो व्हिडिओमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला डायरेक्ट समोर यायचं आहे. म्हणजे बघू शकता जिथं आपली डबल बीट आहे बारा पॉईंट नऊ सेकंदाची जी काय बीट आहे इथं येऊन जायचं आहे. इथं आल्याच्या नंतर इथून पुढे जेवढे काय आपले इमेजेस राहिले त्या प्रत्येक इमेजला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे शेवटपर्यंत. आता बघू शकता बारा पॉईंट दहा सेकंदापाशी यायचं आहे, म्हणजे बारा पॉईंट नऊ सेकंदापाशी आल्याच्या नंतर सम-, जो काही इमेज आहे त्यावरती यायचं आहे, इफेक्टमध्ये यायचं आहे, तीन डॉटवरती टच करून पेस्ट इफेक्ट करून घ्यायचा आहे. आता शेवटपर्यंत आपल्या प्रत्येक इमेजला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे.
तर मित्रांनो मी सर्व इमेजेसला हा इफेक्ट पेस्ट करून घेतो. तोपर्यंत व्हिडिओला कोणी लाईक केलं नसेल व्हिडिओला लाईक करून घ्या. चॅनलला अजून कोणी सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवरती सेट करून घ्या, कारण की मी जेव्हा आपण व्हिडिओ अपलोड करेल ते तुम्हाला लगेच त्याचे नोटिफिकेशन येऊन जाईल, म्हणजे तुम्ही लगेच व्हिडिओ बघू शकताय. आणि मित्रांनो व्हिडिओ पूर्ण बघून घ्या, कारण की तुम्ही व्हिडिओ तर प्रिव्ह्यूपर्यंतच बघताय, प्रिव्ह्यू झालं की तुम्ही व्हिडिओ सोडून देताय. तर मित्रांनो बघू शकता आपण पूर्णपणे शेवटपर्यंत हा इफेक्ट पेस्ट केलेला आहे. आता मित्रांनो तुम्हाला आता सुरुवातीला यायचं आहे, बघू शकता अशा टाईपमध्ये आपला जो काही व्हिडिओ बरोबर असं दिसून येणार आहे. तुम्हाला सुरुवातीला यायचं आहे, प्लसवरती क्लिक करायचं आहे. हा जो काही चौकोनी शेप आहे तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्याच्या नंतर तुम्हाला बॉर्डर अँड शॅडोमध्ये यायचं आहे. शॅडोमध्ये आल्याच्या नंतर ह्याचा जो काही स्ट्रोक आहे तुम्हाला इनेबल करायचा आहे. ह्यातला हा जो काय बघू शकता एक नंबरचा आहे, ह्याला सिलेक्ट करायचं आहे आणि खाली खालच्या साईडला जाऊन हे, हे जो काय तीन एनच्या साईडला जाऊन हे शेवटच्या तीन नंबरचा सेट करायचा आहे. आणि ह्याची जी काही लेंथ आहे तुम्हाला बरोबर आठ पर्सेंट ठेवून घ्यायची आहे. कलर जो काय आहे व्हाईट करून घ्यायचा आहे. आणि बघू शकता अशा टाईपमध्ये तुम्हाला दिसून येईल. वर तीन डॉटवरती टच करायचे आणि ह्याला बघू शकताय हे जो काही सहा नंबरचा ऑप्शन आहे टच टू कंपोजिशन एरिया ह्यावरती सेट करून घ्यायचे. तर म्हणजे आपल्या व्हिडिओमध्ये जी काय बॉर्डर आहे ती येऊन जाईल. त्यानंतर कलर अँड फिलमध्ये यायचं आहे, ह्या तिन्हीपैकी एका ऑप्शनमध्ये जायचं आहे आणि ह्याचा जो काही कलर आहे तुम्हाला ट्रान्सपरंट करून घ्यायचा आहे. ओके, तर मित्रांनो बघू शकता शॉर्ट म्हणजे बॉर्डर जी आहे आपल्या व्हिडिओमध्ये क्रिएट झालेली आहे. ह्याची जी काय लेंथ शेवटपर्यंत वाढवून घ्या, म्हणजे आपल्या व्हिडिओमध्ये पूर्णपणे शॅडो क्रिएट होऊन जाईल. सुरुवातीला यायचं आहे, प्लसवरती क्लिक करायचे, टेक्स्टमध्ये यायचं आहे. इथं जो काय आपला लोगो असेल यूट्यूबचा वगैरे इंस्टाचा जो काय असेल तो तुम्हाला इथे टाईप करून घ्यायचा आहे. तर मी आपल्या यूट्यूबचा लोगो टाईप करून घेतो. तर मित्रांनो ह्याचा जो काय कलर आहे तुम्हाला व्हाईट करायचा आहे. फॉन्ट एक कुठलाही ॲड करून साईज जी एक ले एक लाईनमध्ये घ्यायचं आहे अगोदर ह्याला, हे बघू शकता एक लाईनमध्ये आल्याच्या नंतर मूव अँड ट्रान्सफरमध्ये याची साईज जशी आहे तशी तुम्हाला थोडी कमी जास्त करून जसा हवा आहे तसा तुम्हाला इथे लोगो ॲड करून घ्यायचा आहे. ह्याची जी काय लेंथ एकदा शेवटपर्यंत वाढवून घ्यायची आहे. ब्लेंडिंग अँड ऑपॅसिटीमध्ये याचे कॉन्ट्रास्टवरती येऊन ह्याला ओव्हरलीचा इफेक्ट द्यायचा आहे. तर मित्रांनो आपला जो काही लोगो आहे पण बरोबर असा ॲड झालेला आहे. तर मित्रांनो आपला जो काही व्हिडिओ बनवून रेडी झालेलाच आहे. वर शेअरचा ऑप्शन आहे त्यावरती टच करून घ्या. Video resolution ten eighty P किंवा सेवन ट्वेंटी पी ठेवून खाली एक्सपोर्टवरती टच करून घ्यायचे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला अजून कोणी सबस्क्राईब केलं नसेल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे आपण बरोबर असे पाचशे सबस्क्रायबरच्या खूप खूप जवळ आलेलो आहे. तर लवकर लवकर आपले पाचशे सबस्क्रायबर पूर्ण करून घ्या. तर मित्रांनो भेटूया आणखी असेच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघून घ्या आणि एडिटिंग शिका. जय हिंद, जय महाराष्ट्र.